Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पिकअप वाहन व दुचाकीची समोरासमोर धडक झाल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वार पती व मागे बसलेली पत्नी गंभीर जखमी झाल्याची घटना भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील खडकीजवळील बोरगाव मार्गावर शुक्रवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडली. दोन्ही जखमींना भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. बन्सीलाल हिरालाल मरकाम वय एकतीस वर्ष व पत्नी दुर्गा मरकाम वय तेवीस वर्ष, राहणार पांगडी, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा येथील रहिवासी आहे. प्राप्त माहितीनुसार खडक गावाकडून एम एच छत्तीस एफ चौतीस एकतीस क्रमांकाचे पिकअप वाहन येत होते, तर एम एच छत्तीस एन ए सत्तेचाळीस चौतीस क्रमांकाच्या दुचाकीने पती पत्नी जात असताना दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाल्याने घटनेत पती पत्नी दोघेही गंभीर जखमी झालेत. अपघातानंतर नागरिकांनी त्यांना करडी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेले व प्रथम उपचार केल्यानंतर प्रकृती लक्षात घेता दाम्पत्यांना भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात उपचारासाठी हलविण्यात आले. घटनेची नोंद करडी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर राज्यभरात मोठा संताप पसरलाय. या प्रकरणात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांच्या कारभारावर आता चहूबाजूंनी टीका होत आहे. त्यात आता एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे, ज्यात रुपाली चाकणकरांची समर्थक महिला एका सामान्य महिलेला फोन करून धमकावत असल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी हा ऑडिओ आपल्या ट्विटर हँडलवरून ट्विट केला आहे. देशातील पाच विधानसभा मतदारसंघांमध्ये लवकरच पोटनिवडणुका होणार आहेत. कुठे निवडणूक आयोगाने त्यासाठी अधिकृत घोषणा केली आहे. गुजरात, केरळ, पंजाब आणि पश्चिम बंगाल राज्यातील रिक्त जागांवर निवडणुका घेण्याचा निर्णय आयोगाने घेतलाय. या राज्यांमध्ये काही जागा आमदाराच्या मृत्यूमुळे तसेच राजीनाम्यानंतर रिकाम्या झाल्या आहेत.
इन्फ्रामॅन वरून भाजप शिवसेना कोल्ड वॉर सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. रिशेपिंग मुंबई निमित्ताने एकनाथ शिंदेंना विकास पुरुष म्हणून सतत ट्विट करत प्रोटेक्ट करणाऱ्या शिवसेना नेता शायना एनसी यांना चित्रा वाघ यांनी समज दिली असल्याची माहिती आहे. चित्रा वाघ यांनी महायुती धर्माच्या विरोधात भूमिका घेऊन इन्फ्रामॅन अभिमान राबवीत असेल तर ते अत्यंत दुर्दैवी म्हणत शायना एनसीचे कान टोचले. येत्या काही महिन्यातच मुंबई महापालिकेच्या निवडणुका असल्याने शायना एनसी कडून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या काळात झालेल्या कामांचा दाखला घेत प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न झाला होता. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याचंही नाव चर्चेत आलं होतं. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी राज्याचे कारागृह पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांच्या चौकशीची मागणी केली आहे. अंजली दमानिया यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितलंय की सुपेकर यांची या प्रकरणात भूमिका संशयास्पद आहे आणि त्यांची सखोल चौकशी होणे गरजेचं आहे. यासोबतच रुपाली ठोंबरे पाटील यांनीही सुपेकर यांच्यावर आरोप करत प्रकरणात उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. दरम्यान या आरोपांवर डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी आपली बाजू मांडली आहे. त्यांनी सर्व आरोप फेटाळून लावत मी या प्रकरणाशी कुठलाही संबंध ठेवत नाही, सत्य समोर यायला हवं, मी चौकशीला तयार आहे असं त्यांनी म्हटलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वैष्णवी हगवणे हिने सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली. त्यानंतर या प्रकरणात तिची सासू, सासरा, दीर, नवरा, नणंद यांना अटक झाली आहे. तर या प्रकरणातील एक आरोपी निलेश चव्हाण फरार आहे. या प्रकरणात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जातीने लक्ष घातल्याने पोलीस यंत्रणा जागची हलली आहे. वैष्णवीचे दोन भाऊ विराज आणि पृथ्वीराज तसेच एक मैत्रीण असे एकूण तीन साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले आहेत. तसेच स्त्रीधन म्हणून वैष्णवी हिस दिलेली चांदीची भांडी, पाच ताटे, पाच तांबे, चार वाट्या, एक करंडा आणि एक आणि अधिक महिन्यात दिलेले चांदीचे ताट जप्त करण्यात आले आहे.
पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यू प्रकरणात सासरच्यांवर गुन्हा दाखल झालेल्या असलेल्या सर्व आरोपींना अटक झाली आहे. या प्रकरणात सहभाग असलेल्या निलेश चव्हाण यांच्या अडचणी वाढल्या आहेत. वैष्णवीचे बाळ काही दिवस निलेश चव्हाणकडे होते, त्यामुळे बाळाच्या सुरक्षेला धोका निर्माण केल्याप्रकरणी निलेश चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. निलेश चव्हाण हा फरार झाला आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड पोलिसांचे पथक त्याचा शोध घेत आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येप्रकरणात वाल्मिक कराड सध्या बीडच्या तुरुंगात आहे. यापूर्वी त्याला जिल्हा रुग्णालयात व्ही I P treatment देत असल्याचे समोर आले होते. प्रकरणात पोलीस दलातील कर्मचाऱ्यांवर कारवाई पण झाली होती. आता बीड तुरुंग वाल्मिक अण्णाला स्पेशल ट्रीटमेंट देत असल्याचा दावा बडतर्फ पोलीस उपनिरीक्षकच्या या दाव्याने एकच खळबळ उडाली आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणावरून राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या दोन महिला नेत्या एकवटल्या आहेत. रोहिणी खडसे आणि किशोरी पेडणेकर यांनी थेट चाकणकरांना अध्यक्षपदावरून दूर करण्याची मागणी केली आहे. हा, रुपाली चाकणकर यांच्या महिला पदाधिकाऱ्यांनी महिलांना धमकवल्याचा ऑडिओ आहे. खरं तर रुपाली चाकणकरांचं पद आता जाणार आहे, त्यामुळे या वैफल्यग्रस्त भावनेतून त्या त्या असे प्रकार करत आहेत. चाकणकर यांच्या विरोधात पोस्ट करणाऱ्या धमकवण्याचा प्रकार सध्या सुरू आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो. रुपाली चाकणकर या वैफल्यग्रस्त झाल्या आहेत. महिला आयोगाऐवजी आता धमकी आयोग असं नाव ठेवायला हवं, असं रोहिणी खडसे ह्या म्हणाल्या. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.